Hi guys, welcome to my YouTube channel. So आज आम्ही चाललो आहे शेगावला आणि आता आम्ही नि- इथून निघणार आहे. संध्याकाळचे काहीतरी सात वाजलेत, तर इथून निघू निघू आम्ही आत्ता आणि मे बी आम्ही सकाळी सात वाजेपर्यंत पोहोचू. तर बघूयात आता किती ट्रॅफिक लागते.
सो हे आहेत माझे डॅड, ही माझी आई आणि ती लहान बहीण. Pune To Shegaon पाचशे किलोमीटर आहे आणि गाडीत बसली की युवीला झोपायची सवय, ती लगेच झोपली आहे. आणि मग ऑन the way आम्ही डिनरसाठी थांबलो होतो मस्त. आणि इकडे युवी मस्त खेळतीये, सगळं गंमत बघतीये ती. तिला बाहेर आले की खूप आवडतं सगळं गंमत बघायला, नोटीस करायला गोष्टी. फायनली आम्ही सकाळी सहाला पोहोचलो आणि बुकिंग फुल असल्यामुळे रूमसाठी आम्हाला टू आवर्स वेट करावं लागलं. ते असे ट्रॉलीज पण प्रोव्हाइड करतात लगेजसाठी. ही आहे आमची रूम, खूप क्लीन आहे आणि मोठी आहे. आरामात सात लोक थांबू शकतात ह्याच्यात. आणि वॉशरूम आणि टॉयलेट पण खूप नीट अँड क्लीन आहेत. तुम्हाला पाहिजे तसे रूम अवेलेबल होतात इथे. ऑनलाईन बुकिंग्स नाही आहेत, तुम्हाला इथे येऊनच बुक करावे लागतील रूम. श्री गजानन महाराज संस्थान, त्यांचे भक्त निवास, आनंद विहार अशी राहण्याची सोय आहे आणि ते पण रिझनेबल रेटमध्ये. कॅन्टीन पण आहे इथे, तुम्हाला नाश्ता, जेवण याची मस्त सोय आहे. आणि आम्ही निघालो इथे मंदिराकडे जायला. त्याआधी आम्ही खाणारे कचोरी, इथली फेमस शेगावची कचोरी. आणि इथं दरवेळी आली की आम्ही खातो. तुम्ही पण नक्की ट्राय करा इकडे आल्या. देवस्थानही शिस्तबद्ध आणि स्वच्छ राहू शकतात हे सिद्ध करणारी व्यवस्था संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथे पाहायला मिळेल. इथले सगळे सेवेकरी भक्तांसोबत खूप रिस्पेक्ट देऊन बोलतात आणि इथे कुठल्याही प्रकारची धक्काबुक्की होत नाही. मंदिरामध्ये प्रसादालय सुद्धा आहे. इथला एक चांगला रूल म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढं अन्न घ्या, पण वाया घालू नका. नंतर आम्ही आलो नागझरी इथे. शेगावपासून हे गाव पाच सहा किलोमीटर डिस्टन्सवर आहे. श्री संत गोमाजी महाराज यांची ही समाधी आहे. श्री नागेश्वराचे मंदिर आणि आधी या गावात नैसर्गिक झरे म्हणजेच वॉटरफॉल होते, म्हणून गावाचे नाव नागझरी असे म्हणून ओळखले जाते. असं म्हणतात की त्यांची पंढरपूरच्या विठ्ठलावर खूप श्रद्धा होती. ही जागा खूपच सुंदर आणि मोठी आहे.
असं ऐकलंय की शेगाव इथून जाणारी श्री संत गजानन महाराज यांची पालखी दरवर्षी पंढरपूरला जाते आणि पालखीचा पहिला मुक्काम याच नागझरी मंदिरात होतो. नंतर आम्ही रेस्ट करायला रूमवरती आलो आणि मग संध्याकाळच्या वेळी चहा प्यायला परत कॅन्टीनमध्ये आलो. इथे चहा, दूध, कॉफी, सरबत हे सगळं मिळतं. तुम्ही इथलं क्लीनलीनेस बघूच शकतात. हे सारखं सारखं सगळी साफसफाई मेंटेन करत राहतात.
नंतर आम्ही डिनर करून वॉकसाठी आलो होतो. ह्यांचा कॅम्पस खूपच मोठा आहे आणि तुम्ही रात्री इथे वॉक करून एन्जॉय करू शकता. इथे बेबीसाठी स्ट्रॉलर सुद्धा अवेलेबल आहे आणि ओल्ड एज लोकांसाठी व्हीलचेअर सुद्धा अवेलेबल आहेत. ह्यांचा कॅम्पस खरंच खूप मोठा आहे. इकडे इन्क्वायरी रूम आहे. आम्ही डिसेंबर मंथमध्ये गेलो होतो आणि तो ख्रिसमसचा टाइम होता, म्हणून सुट्ट्यांमुळे गर्दी खरंच खूप जास्त होती. म्हणून आम्हाला रूम बुकिंगसाठी सुद्धा टू आवर्स वेट करावं लागलं. इथं ऑनलाईन बुकिंग नसल्यामुळे तुम्हाला इथं येऊनच सगळ्या बुकिंग्स कराव्या लागतात. हे आम्ही आनंद विहारमध्ये थांबलो आहे. आम्ही दरवेळेस आलो की इथंच थांबतो, पण ह्यांचे बाकीचे सुद्धा म्हणजे भक्त निवास असे भरपूर आहेत जिथं तुम्ही थांबू शकतात आणि तेही इक्वली एवढेच अ, स्वच्छ आहे. आणि मग इथे मस्त एकत्र टाइम स्पेंड केल्यावर आम्ही परत आलो रूमवरती आणि इकडे युवीची मावशी तिला झोपवतीये मस्त गाणे म्हणून. गजानन महाराज संस्थान इथे जर तुम्ही राहिलेत तर तिथून तुम्हाला फ्री बस सेवा आहे मंदिरापर्यंत, ते पण एक एक तासाने. एकदा तुम्ही शेगावला नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला परत परत नक्की येऊ वाटेल. Thank you for watching this video.